सोलापूर शहरात वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून गेल्या 3 दिवसांपासून विविध वाहनांवर कारवाई सत्र सुरू आहे. शनिवारी दुपारच्या सुमारास अक्कलकोट रोड शांती चौक परिसरात चारचाकी वाहनांच्या नंबर प्लेटवर शासकीय नियमाप्रमाणे 4 अंकी संख्या लिहिणं गरजेचं असताना वाहन चालक 3 अंकी संख्या लिहिलेलं आढळून आल्यानं पोलीस शिपाई बक्कल नंबर 285 सोमनाथ आकोसकर यांनी कारवाई केली. चारचाकी गाडी नंबर MH 43 AL 438 या गाडीवर कारवाई करण्यात आली. शासनाच्या नियमाप्रमाणे 438 नंबरच्या पुढे मागे कोणताच नंबर नसेल तर 0 नंबर लिहून तो नंबर टाकणं गरजेचं असताना वाहन तसेच चालवणं कायदेशीर गुन्हा आहे. याबाबत वाहतूक शाखेचे पोलीस आणि वाहन चालक यांच्या वादविवाद झाला. आतापर्यंत कोणी अडवलं नाही, तुम्हीच कसं काय अडवता, इतर पोलिसांना ज्ञान नाही का, असा उपदेश या वाहन चालकांनी केला. यानंतर या वाहतूक शाखेच्या पोलिसांनी त्यांच्यावर ऑनलाईन दंडात्मक कारवाई केली.
पावती देतो मावशी, ऐका, तुम्हाला मी
ठीक आहे, चालू असते.
नंबर प्लेट
पावती देतो. आणि ऐका, तुम्हाला वाटत असेल समजा तुमच्या गाडीला ऍक्सिडेंट झाला, होणार नाही पण बाय चान्स झाला, तुम्ही पोलीस स्टेशनला गेला की बाबा आमची कंप्लेंट द्यायची ह्या गाडीच्या विरोधात.
3 आहेत.
अगोदर तुम्ही 3 नंबर आहे तुमच्या गाडीला, 1 नंबर लपवला, तुम्हाला ती पोलीसवाले काय म्हणणार, मावशी तुम्ही 1 नंबर लपवला गाडीचा. हे तुमच्या PUC वर 4 नंबर आहे इथं. अवघा अवघा हे बघा, हे
RC बरोबर 4 आहे.
कंपनी साहेब देत नाही, कसं काय दिलं?
अवघा अवघा हे बघा, MH 43 AL 0438. तुम्ही इथं 0 टाकलेला नाही मावशी.
आता ऐका, आता पाठीमागचा नंबर काढला आम्ही.
हा,
ऐका, तर हायवेला गेल्यानंतर कॅमेऱ्यात आणि परत आमची पडणार.
तुम्ही पाठीमागा नंबरच नाही. तुम्ही जाताना कुठल्याही 100 ते 200 रुपयाला नंबर प्लेट बसती, बसून घ्या. तुम्ही कशाला असले आणले गेली कामं करता साहेब?
मी तेच सांगायला लागलो, एक पावती पाडा, आम्ही जातो.
अहो मी काय म्हणतो साहेब, तुमच्या लक्षात,
आणि नंबर प्लेट घेऊ नका हो.
नंबर प्लेट हो, नंबर प्लेट आम्ही गाडी काढून ठेवतो.
हा, आम्हाला गाडीत काढून द्या.
गाडी काढून देतो की नंबर प्लेट.
अहो साहेब 200 रुपयाची बाबा नंबर प्लेटची हो.
आम्ही 700 अहो 700 800 लागला. ऐका की
हा,
गाडी काढून ठेवतो आम्ही, ऐका,
मी काय सांगायला लागलो ऐका, त्याला आता काढता का नाही, हे तोडतोय तो आणि परत त्याच्यावर चिटकून देणार होतो. झालं का लक्षात? त्याच्यात आम्ही तुमचा असायची, त्याच्यात आणि तुमचं काय करण्यात चालला लागला.
गाडी काढून देतो की.
अहो एक नंबर प्लेट कुठली पण द्या तुम्ही साहेब,
आता पावती ऑनलाईन करा द्या की आम्ही जातो.
तुमच्या लक्षात येणार साहेब.
आला आले आले आमच्या आम्ही
साहेब येते, साहेबाला बोला तुम्ही. साहेब येते, साहेबाला बोला. ऐका की माझं, तुम्ही माझं ऐकता का एक मिनिट सर?
केलं की ऐका की ऐका की ऐका की आम्ही अहो काय इन्शुरन्स झालेला आहे आणि अजून पासिंगला अजून 2 वर्ष आहे.
बरं, माझं ऐकता का?
ऐका की
माझं ऐकता का आता? ऐका, आरसी बुक दाखवा तुमचं, आरसी बुक फक्त. तुमच्या गाडीला 3 नंबर आहेत फक्त, 4 नंबर असेल साहेब गाडीला. गाडीला 4 नंबर असेल, 3 नंबर आहेत आपल्या गाडीला.
नाही नाही, होय होय होय, 3 नंबरच आलेले आहेत आम्हाला हो आमच्या गाडीला.
हा, कुणाला नसते साहेब. आरसी बुक दाखवा सर, आरसी बुक दाखवा,
अहो ही मागून घेतलेली गाडीचा नंबर होता हो त्यावेळेस त्या मालकाने.
आरसी बुक दाखवा साहेब मला तुमचं साहेब, आरसी बुक दाखवा मला फक्त.
हे नंबर सांगा तुम्ही, काय काय नंबर साहेब आहे गाडीवर?
0438.
0438 आहे. तुम्ही झिरो लपवला आहे, तुमच्यावर गुन्हा दाखल होता साहेब. ती गाडी चोरीची आहे असं समजू शकतो आपण साहेब.
आमच्या काय झालं आता भाऊ कळवलं मला पण माहिती.
ते भाऊ तुमचा विषय गंभीर आहे हो.
तर आमच्याकडे आता ती चार म्हणजे झिरो असं झिरो लावत असे असते, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आपण ही गाडी बघा काय 4 नंबर आहे, बरोबर आहे. हे तुमच्या गाडीवर नंबर 3च आहे.
आता ऐका, हो हे जमा होत्या आता काय करू?
गाडी जमा होती ऑफिसला. मी काय दंड भरायचा, पावती देतो तुम्हाला, घेऊन जाऊ.
नाही दंड देऊ नका, नंबर प्लेट बदलतो तेवढं दंडात तेवढे.
नंबर प्लेट मी काढतो आता, दोन्ही पण काढतो साहेब तुमच्या नंबर प्लेट.
नाही नाही नाही, मी ते भरतो दंड भरतो.
हा
चोरीची कशी असेल?
आम्ही
घरची माणसं बसले, चोरीची
नाही नाही,
नाही नाही, नंबर तुमचं म्हणणं बरोबर आहे आम्हाला.
कसं असेल?
मी काय म्हणलं त्यांना ताई, ही गाडी 3 नंबरची आहे, 4 नंबर असेल गाडी ताई, गाडीला 4 नंबर असेल, 4.
4 नंबर पाहिजे. आता मला आम्हाला तुमच्या इकडे चालू आहे माहित आहे.
हा
आम्ही कोल्हापुरात साहेब
आमच्या इकडे
नाही ना, तुमचं मान्य आहे, पण उद्याच्याला तर तुमचा ऍक्सिडेंट झाला मावशी तर तुमच्यावर पहिला हे होत आहे.
आलोय.
पोलीस स्टेशनात तुम्ही गेला कंप्लेंट द्यायला हे, तर तुम्ही 1 नंबरला पोला की असं वाटतंय. तुम्ही घरची गाडी आहे का? गाडी घरची आहे, गाडी तुमची घरचीच आहे, फॅमिली घरची आहे, पण 0 नंबर नाही की ताई मावशी?
आम्ही एवढ्या लांब कोल्हापुरात काय गाडी साहेब, कोल्हापुरात
नाही ना, मग 0 नंबर
कसं कंपनीनं दिल्या गाडी तशी झाली.
म्हणजे चोरीचा नंबर करताय
ऐका ऐका साहेब, मग
आलं लक्षात
प्लेट बदलला म्हणून चोरीचा गुन्हा दाखल
ह्यांना सांगा, ह्यांना सांगा,
ते
होत आहे, बाकी काय नाही म्हणत.
जी काय असेल ती दंड भरा त्याचा, पावती देतो तुम्हाला, पावती घेऊन जावा. जी काय दंड छोटा
नाही नाही, काढ नका नंबर प्लेट, मी त्याच्यावर नुसता घालतो आणि देतो मी.
कसं टाकणार तुम्ही साहेब त्यावर?
अहो आम्ही अक्कलकोटला
हा
अहो लांब ना आलोय आम्ही साहेब.
आम्हाला पण
नंबर एक कमी आहे तुमचा, नंबर प्लेट बदलून घ्या का इथं समोर नंबर प्लेट आहे साहेब, नंबर प्लेट बदलून घ्या.
नाही नाही, बदलतो आम्ही तिथं जाऊन बदलतो.
तिथे नाही सर, जी काय असेल ते दंड मारतो तुम्हाला, त्याची पावती द्या.
दंड मारू नका सर, तेवढे पैसे नाही आहेत.
500 रुपये मारतो, जास्त मारित नाही साहेब.
लय लय 500 लय होते साहेब, 500 नाही आहे.
मग आता काय करू साहेब?
अर्ज करायचं एक झिरो काढतो आणि मी लावतो. आता मी पुढे पहिला तुमच्या समोर नंबर लावतो आणि मग जातो. मग काय
मग नंबर लावून जावा तुम्ही, नंबर प्लेट काढा साहेब, नंबर प्लेट मारून जावा.
अहो नंबर काढतो आणि ह्याच्यावर हाय त्याच्यावर लावून जातो की एवढं करू नका
नंबर प्लेट चुकीचा आहे म्हणून गुन्हा दाखल झाला, बाकी काही करणार नाही तुम्हाला.
ऐका ऐका ऐका
नंबर.
ऐका मावशी, मावशी ऐक
हो सर, ऐका, आम्ही
भाऊ बोला कसं बोला, त्यांनी
सर, बोला की.
तिला लागतो खरे आपल्या इकडे कोल्हापुरात अजून चालू नाही, त्यांच्या इकडे चालू झाले ते.
दिलं ते कंपनीने दिलं ना. आता
हा
कंपनीनं का अशी दिली असेल मग?
हो, ते 3 नंबर आहे, साहेबाला बोलून घ्या.
ऐका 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 तर साहेब, ऐका साहेब, तुमच्या गाडीला 3 नंबर आहेत, तुमच्या गाडीला 4 नंबर लागते आणि PUC वर 4 नंबर आहेत, त्याच्यामधला 0 नंबर तुम्ही लपवलाय असं समजलं जाते साहेब.
भारतात अलाउड नाही 3 नंबर. तुम्ही साहेबाला बोलून घ्या, साहेबाला.
ऑनलाईन चलन टाकतो आणि त्यांना पावती भरून देतो साहेब मी. अहो नसतंय हो साहेब, इथं सगळ्या गोष्टी समोर समोर आहे त्या. तुमचे नंबर आहे, नंबर प्लेटची कारवाई चालू साहेब. तुम्ही कुठल्याही कर्मचाऱ्याला म्हणा नंबर प्लेट काढली.
ऐका ऐका, पावशे पावशे नाही नाही, आम्ही आता कारण की अक्रालिकचं पट्टी दिलं का नाही तर अक्रालिकच्या पट्टीला आणि परत 300-400 रुपये माईल जाणार. आधी मी करणार नाही, त्यापेक्षा मी तिथं जाऊन पुढं परत बदलतो.
मग नंबर प्लेट काढा, तुम्ही आतमध्ये ठेवा.
नाही नाही, नंबर काढलो की मग पुढे आणि अडवणार हो. त्यापेक्षा पावती करतो मी, घरात जातो आणि मी बदलतो.
अहो मग तुम्ही तरी पण 3 नंबरची गाडी घेऊन आला सर, तुमच्या लक्षातच येई नाही.
काय अहो हो हो या लागले, पावती करा होते मी
लक्षात आलं हो, आलं की लक्षात लक्षात तुम्ही
काय
पावती करा.
सांगितलं साहेब
आलं लक्षात मला सांगा.
आता ती काढला का नाही?
तीन अक्षरची गाडी आहे.
कुठले एक नंबर प्लेट तुम्हाला काढून देतो,
नाही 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 नको, नंबर प्लेट नाही काढून देणार, पावती करा, पावती करा की.
राहू द्या. साहेबाला बोलवतो, जी काय असेल ते साहेबाला बोला सर.
साहेबाला बोलो.
हॅलो,
आम्हाला पुढं जाऊन देणार नाहीत ना, आम्ही पुढं चाललोय.
ऑनलाईन चलन भरलं का नाही तर त्यांनी म्हणतात नंबर प्लेट काढून घेणार. एक नंबर प्लेट काढून घेऊन काय उपयोग?
अहो इथं समोरच आहे, बसून घ्या तुम्ही.
अहो साहेब, आणि त्याचा आणि बिझनेस वाढायला. अहो आमच्या घरात आता हे चिटकवायचं असताना आम्हाला आणि परत घालायला आलाय.
बरं ती पावती दाखवली नंतर केलं चालतंय काय?
24 तासाच्या आत मी घरात जातो पावती घालून.
पण ती पावती येणार आहे नंतर आम्ही गावात गेल्यानंतर
24 तासानंतर मी घरातच चिटकवणार ना, घरातच आहे काय सांगताय, घरात जाऊन चिटकवणार. ह्याला आणि मी देणार आणि तुम्हाला दोष.
तुम्हाला मराठी समजा नाही, तुम्हाला चांगलं बोलायला पण समजा नाही.
पहिलाच 500 आहो का? अहो बरोबर आहे, पहिला 500 नसताना पण द्यायला लागलो, पैसे खिशात नसताना आमच्याकडे द्यायला लागलो, तरी पण आणि पैसे घालून द्या.
हा कशाचा 500 साहेब, तुम्हाला मी पावती द्यायला यांची.
हो द्या की मग, मी कुठं म्हणायला लागलोय 500 हे काढू नका असं मी म्हणालो.
हा हा
नाव सांगा, नाव.
नाव सांगा फक्त मला. हा
मेघदूत
मेघदूत श्रीकांत पाटील. तुमचं वडिलाचं नाव आपण साईडला ठेवायचं, दोन नाव टाकायचं चालतंय साहेब.
नाही बरोबर.
पैसे तुमचा धोका आहे हो तुम्हाला साहेब. हा आमचं काय नाही, तुम्हाला धोका आहे त्याचा, तुमच्या लक्षातच नाही.
बरं ठीक आहे, काय असेल ठीक आहे, तुम्हाला काय करायचं करा, पावती द्या तेवढी आम्हाला बरं.
काढा आणि ठेवून द्या.
दरम्यान याच ठिकाणी चारचाकी वाहनांवरील फॅन्सी नंबर लावलेल्या वाहनांवरही कारवाई करण्यात आली. ही कारवाई सुरूच राहील असं शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून सांगण्यात आलंय. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.